झालं का वाजव, तू वाजवायचं, नाटका करायची नाही. अरे ये बाबा, अरे प्रमुख पाहुण्याला खुर्च्या आणलेली आहे, तुझं काय तुम्हाला वाचायला आणलेले? खाली बस इथं.
माझ्या खुर्ची आहे.
अरे तुझ्या घरात होत्या म्हणून तुला आणायचं होत्या, माझ्या का असतं मी नसते आणले.
नाही जाता निघू.
ए ए बाबा ए, तर खाली बस. दोन पराठीच्या खुर्च्या आहेत आणि काय मोठा एक झिंगा उपटतोय बघ. पराठीच्या खुर्च्या भंगारात पण कोण घेणार नाही. खाली बघ, डोलावर करून माझ्याकडे बघू नको. कशा आपकाशी फिरवून इकडे तिकडे बापसान काही बघत नाही नव्हतं माझी करतो डोलावर करून. तर बघतोस काय वर कान तुला ना खाली धार सुटत. डोलावर करून बघतोय. बाबा त्याला सांगितलं काल ना, तुला काय वेगळं सांगू? काय खाली सोन्याचा पत्रा मारला काय तुझ्या? का वापस होणार आहे?
बापू होणार आहे. होय ना का सोनीबाई?
अरे सोनीबाईला काय माती माहीत सोनीबाई. तर खाली बस तिथं. प्रमुख पाहुण्याला खुर्च्या आणलेल्या भावा पार तिथं खाली बस. प्रमुख पाहुण्याला खुर्च्या आणलेल्या स्वतः येऊन बसतात. काय सोनी पोरा.
Hello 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 hello.
ए बाबा ए, काय हॅलो हॅलो? अरे गावचा सेक्रेटरी मी आहे. काय हलवायचं तर मी हलव.
तू हलवशील?
हो, तू तिथं टेकव. काय हलवायचं तर मी हलव.
हॅलो मग.
तू तिथं टेकव. हा टेकव टेकव तिथं. ए बाबा तुला काय पुष्पा झाला का काय? खाली बस खाली बस. अरे पुष्पा हा बाई नाही, तो पुरुष आहे. असं चालतोस का? हा कुठं एक जागा बघ आणि तिथंच बघ. इकडे तिकडे ढुंगाल सरकवू नको. तापला असतो. प्रमुख पाहुण्याला खुर्ची आणले आणि स्वतः येऊन बसतात तिथं. काय म्हणायचं? तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. गाडी आले, घोडा आले, रस्ता आले, सगळं आले. अरे सारखा खासखास होतोय.
अजून दोन यायला घे.
काय माणूस आहे दोन वेळा की. अरे ऐकून लोका कंटाळते. तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. अरे गडबड आहे होती मला सारखा सारखा बोलून. सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. गाडी आले, घोडा आले, रस्ता आले, सगळं आलेलं आहे. पाकाड्या पण झाले, वाडीत रस्ता झाले. आता काय बोलायचंच नाही, सगळं झालेलं आहे बोलून 4-5 वेळा. गाव मोठी
यारी निभानी
आणि पनवत आहेच माझ्या मागणार. अरे अरे सांडला गुलाल, सांडला तो. अरे उचला ये. अरे सांडला तो.
ओ मोर राजा पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
अरे बाय, थांब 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 थांब. अरे स्टेज संपला पुढे गुलामा. अभिनय नुसता फोपावतो हे ना बघ.
अरे
अजून आहेच माझ्या मागणं.
अरे नुसती धडपडून आला ती कमरेला धुमाळा केला माझ्या पूर्ण.
हा
हो. अरे इथं पडला होता, तिथून आणली त्याला ती कशी तरी.
काय बोलतो?
काय?
अरे मला सांग, तू चांगला पोरगा नाही ना?
अरे चांगलाच पोरगा.
अरे आईशीला माहिती आहे का तू ह्या दारुडीच्या नादाला लागला असतो?
नादाला बिदाला काय लागला?
सालपाटा काढून टाकील आज तुझी. त्या दारुडीच्या नादाला कशाला लागणार असतो तुला?
नादाला बिदाला लागला?
सरबरीत कुठला
नादाला बिदाला लागला का?
गोखा त्याच्या बरोबर जातोय तिथं. समजतो का नाही जरा?
नादाला बिदाला लागला?
टाकील त्या शाप नायसा करून.
नादाला बिदाला लागलाय काय त्या?
आज परत आज परत फक्त दिसते त्याच्यासोबत तू
अरे नादाला बिदाला लागलाय ना?
नादा कानपट फोडून टाकेल ना तुझा शाप.
नादाला लागलाय ना तुझ्या? अरे नादाला लागला ना, इथे पडला होता ना, म्हणून त्याला उचलून आणली.
हा टोपी तुझीच वाटतो.
माझीच पडली असेल. अरे काय ह्याचं वजन
अरे कुठं वजन नुसता पिऊन पिऊन नुसता फक्त आता काटक्या राहिल्या तिच्या.
काय बोलतो?
मास चांगला गेला आणि तुझा वजन दिसतो.
एक पडला होता म्हणून जिम्मेदारी म्हणून आणली इकडे मी.
तुझ्यावर जिम्मेदारी ह्याची काय बोलतो तू आणलीस स्वतः?
मग
बरं मला सांग, इकडे ये तू, इकडे जवळ ये. काल तुम्हाला भेटला होता, काल संध्याकाळी भेटला होता ना इथे?
हो होय.
तुला सांगितलं सगळ्यांना होतं पण काय सांगितलं होतं केलास का नाही?
अरे सर्वांना केला, एकाला पण सोडली नाही, एकाला पण सोडली नाही.
खरोखर त्या गरम मगाने केलास का नाही पहिला?
आणि त्याला पहिला जाऊन केला आहे.
अरे नैका जो नुकोता करणे जर तेजो येतील तर
माझ्या मानव बसती येऊन.
बसल्या नसला केलास तर बसतील तुझ्यावर, तर तुझा आपला तू निस्तार काय तू मला सांगायचा ना. मला सांग, काल तुला मी पैसे दिले होते 100 रुपये. ए माटी फायदा दुसरा डोका पैशाचा विषय काढला का आठवायचा बंद कसा होतो तुझा? तुला काय सांगायचा? इकडे बघ माझी घे, त्याची नको बघू, तो पडल धडल लोल. तुला काय सांगितलं? आज इथं बालवाडीचा कार्यक्रम आहे, गावातली 4 मंडळी येणार आहे, शिकली सवरलेली शेणी जाती त्यांचा आता हे तू उभा राहा रे, मी टाकीन तो भमकावून टाकीन त्याच्या खाली जाशील तिकडे. तुला सांगितलं येताना दुकानदार उघडा असेल, दुकानदार उघडा असेल तर फरसाण घेऊन ये. सगळ्यांच्या हातावर चिमूट चिमूट ठेवावा.
होय.
100 रुपये कुठं आहे आणि फरसाण कुठं आहे?
इकडे बघ, इकडे इकडे तिकडे बघू नको. टाकीन शाप. कुठं आहे फरसान? कुठं आहे? पैसे काय झालं? बोल काय ता.
तुम्हाला 100 रुपये the less?
हा.
हे पैसे तुला दिलं नव्हते?
ए ए शानिया, मी त्याला दिलं होतं, तू मध्ये मध्ये बोलू नको.
अरे होय रे, मला दिलं होतं.
मग त्यालाच विचार ना.
अरे त्याला विचारता टाकीन तर शाप नाही ऐसा करून. मध्ये मध्ये काय बोलायचं नाही. आधी नीट उभा राहा, नीट उभा राहा. डोळे उघड. एवढं तू करता? अरे अशी हिरकुंडा ठेवून पुढं मग तर उघडतील सगळं. बरं त्याला जाऊ दे, तू सांग 100 रुपये काय झालं?
तुम्हाला 100 रुपये the less?
हा.
हे पैसे तुला दिलं नव्हते?
अरे होय रे, मला दिलं होतं.
अरे ये तुझा बरं त्याला विचारताय की मग त्याला विचारताय, तू कशाला मध्ये मध्ये बोलतो? सांग काय झाला पैशाचा?
तुम्हाला 100 रुपये the less?
हा.
हे अरे पैसे तुला दिलं नव्हते?
अरे सांगू दे मला, दिल की बाय.
आता गप्प तुझ्या शाप जो टाकीन काळसुरी जाऊन.
मग तूच सांग.
तुला काय बोलायचंय काय? तुला काय सांगायचंय का? ह्याचा काय पाठ नाही आहे? हा, ह्याचा पाठ तू तुझ्या बैलाला वाड्यात पाय.
अरे गुराला आणलं बायको संध्याकाळी खरवच काढील माझा.
अरे बायको कोणाची?
माझी, तुझी नव. तुझी बायको माझा कशाला खरवच काढील?
असू दे, इथं काय बालवाडीचा कार्यक्रम आहे, इथं तुझे काय गुराचं काय आम्ही बोला आलेलं नाही.
अरे ह्याच्यात वाराट
ए, चालते, इथं बस, इथं खाली बस, इथं मराठी चल घरी.
तांब्याशिवाय कुठं पण बसत नाही मी.
अरे माहिती आहे तुझ्याच गावात आहे, तांब्या कशाला हवाय तुला? तर मंडळी देणगी आली वाटतो. दैवंत म्हस्कर यांच्याकडून 501 रुपये माझ्यासाठी आलेले आहेत. काय अरे म्हणजे बालवाडीच्या कार्यक्रमासाठी आलेले. मला वाटलं कुणी बोललाय माझ्यासाठी.
अरे सेक्रेटरी, त्यान का दिला माहिती आहे?
हा कुणी?
गाड्यावाला त्याची 3 आहे. आता झालाय रे. हो हो,
ए बाबा, तुला इथं काय लोकांची किती आहेत किती नाही तर सांगाय बोलवली की काय नाही? तू इथलाच आहे, मला जायचं आहे, तरी तू किती काय बोललास तरी मी त्याच्यावर बोलणार नाही. राग बीग काढील माझ्या, मग कमरत लाथ बीत घालील. तू काय बोललास तरी ते मी बोलणार नाही काय? कुठं आता मी?
इथंच आहे.
तर मंडळी
ए बाबा, तुला तर तंबाखू भेटेल मला?
हा,
तुला तर तंबाखू.
अरे मसण्या पिऊन पिऊन झालायस बघ काय. आता चुना खाऊन काय थोबड्याचं काय वाटलं करून घेतो? अरे खाली बस. कुणी चुना आणला का रे बाबानू? आणला असला तर त्याचा त्या कशा त्याला तोळशात करपाटून जाणून.
तर मग काय विचारतात? राम देखील एकदाच पाठांतर केला माझा. तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. गाडी आले, घोडा आले. अरे हा सारखा सारखा कुठे?
अजून तीन यायला घे.
अरे असं दोन तीन वेळा येतात सारखं सारखं, मला काय बोलायचा त्रास समजत नाही.
काय सांगू तुला आता?
आता कोण आला ना तर त्याला बसवायचं सांगितलं. जर कोण मध्ये मध्ये बोलला ना तर हा पाहिजे कुठनं खाली ना कुठनं खाली नाही त्याला माहिती नाही पडणार.
अरे ता नाही बोलला, ता बोलला.
कोण?
ता ता बोलला.
पण हा, अरे हा मोना आहे.
तो मोना आहे.
तू मोना असला म्हणून तरी बोलायचं नाही. आणि ही काठी बघ लांब करून टाकीच्या. हा मोना आहे तो, मोना आहे तो मोना आहे, तो कसा बोलत?
हॅलो, नमस्कार मंडळी. आज खास स्पेशल बालवाडीच्या उच्चाटन कार्यक्रमासाठी मुंबईवरून स्पेशल डबराभाई आलेले आहेत. तर या डबराबाईच्या स्वागतासाठी सगळ्यांनी तयार राहायचं आहे. तत्पूर्वी डबराबाईची एंट्री होण्यापूर्वी थोडासा 2 मिनिटाचा ब्रेक घेतला जाईल, त्याच्यानंतर डबराबाईची एंट्री होईल. धन्यवाद, धन्यवाद.
अरे ये बाबा, अरे कोण हे? आता सांगितलं ना कोण यायचं राहिलंय का अजून?
हेलो हेलो, हाँ डबरे भाई बोल रहा हूँ.
हा?
हेलो डबरे भाई बोल रहा हूँ. हाँ, गाँव में हूँ. हाँ हाँ हाँ, सुबह को बैठा हूँ, सुबह को आया.
काय सुबह को बैठा हूँ, शाम को आया?
हाँ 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 हाँ, उसकी क्या चाहिए?
अरे उसको बोलो सेक्रेटरी इधर बालवाड़ी का ऐसा चालू है.
हाँ ठीक है ठीक है, तो बंडे को भेजता हूँ, बंडे को.
कोण आहे यार?
अरे आपल्या गणपताचा.
हाँ ठीक है ठीक है, हाँ भेजता हूँ बंडे को, बंडे को बैठता हूँ. ठीक है.
पाठवतो पाठवतो.
हाँ डबल डबल.
डबल नाही, उसको बोलो सेक्रेटरी भाषण कर रहा है इधर.
ठीक है ठीक है, रखता हूँ फिर मैं. ठीक है.
हाँ रुको रुको.
हाँ ओके.
अरे बाबा, अरे हा कोण आहे?
अरे आपल्या गणपताचा.
कुणाचा?
गणपताचा.
गणपतीचा?
हो.
एवढा मोठा झाला?
मग
अरे बाबा, तू गणपतीचा काय रे?
हो.
असेल तू गणपतीचा, पण मला हा रातच्या टायमाला गॉगल तरी का लावलेला?
आजकाल पोरगे बघता तर समजत नाही ना.
अरे बाबा, खाली पोरगी सगळा पडून जाईल ना.
बोलायला तुला रातच्या टायमाला बोलायला आलेला काय बोलशील बरं का?
हे झोपले खाली का निघाली तर बघित असतील.
बिझनेस का जरा तो पण स्वतःच नाही आहे, किरण मोरेचं नाव आहे त्याच्यावर. असं नाही आता काय ठेवता आंबे मग कधी मागितलं तर होईल.
तर इकडे ये, इकडे ये.
हा भीया वाटते तुझी मला, कसा बोलवतोय?
अरे खाली काय
खाली काय आहे, तिथे बालवाडीचा कार्यक्रम आहे ना, एक बिग बघ मस्त.
तसं नाही रे, खाली बघ खाली.
खाली कुठं काय खाली? अरे खाली आज लेंगा घातलेला नाही मी.
सेक्रेटरी तुला आधी सांगितलं होता नीट ये म्हणून.
अरे मग हा 2 तास माझा काय असाच चाललेला आहे याच्यावर चाललेला. अरे काय माणूस आहेस तू, 2 तास मला काय बोललासच नाही तू.
आता हा काय चाला
अरे हा काय लाव काय, हा काय कुर्ता आहे?
त्याला पण भोक आहे.
अरे आता काय असू दे, लोकांनी बघितली नाही.
आणि बघितलं का हसतात बघ लोका.
अरे नाही कोण हसत आहे, कोण हसता काय हो? हसता काय? अरे नाही बोला, अरे नाही हसत आहे बघ, नाही हसत आहे, नाही हसत आहे कोण.
बघ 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 बघ.
त्याला पण आवडलंय का? आवडलंय ना हो. हा काय वाईट नाही, हा काय चांगलाच आहे. तुला काय वाईट दिसतोय याच्यात? चांगला आहे हो, चांगला आहे ना? चांगला आहे.
गेला होतास तरी कुठं?
अरे गेला होतास तू, काय सांगू तुला. अरे जरा एक लाफडा आहे ना आपला, तो डॉक्टरकडे गेला होता मी, डॉक्टरकडे गेला होता, डॉक्टरनी बोलायला दिला. अरे कसली मस्तिकाची गाणी वाजवतोस सरपरीत. अरे ह्याला सांगत आता तुला वेगळा सांगायला हवाय का सरबरीत कुठलं? अरे काय तुम्हाला बोलायचं? अरे
काय वाजवता वा? बायांचा पाणी आहे ना अंगात?
काय काय?
बायांचा पाणी अंगात आहे, काय वाजवता
अरे बायांचं पाणी आणलं आहे ना, हा दिंडा बघितल्यावर पाणी गेला कसा?
त्याचा सगळा पाणी या दिंड्यात गेला.
नशीब दिंड्यातच गेला, नाही तर दिंडा पाण्यात गेला असतो. संपलं होतं सरबरीत कुठलं. अरे म्हणून ह्याला कुठे न्या. आणि हे तुला काय चांगली माणसं काय हो काय भीतीच नाही.
काय करणार आता?
अरे बा, दोघं हो झाला आता.
गजर पाहिजे होता रे.
गजराव याला झालाय तुझा संपला. तिथं खाली बघ, गजर होता. गजर काय घेतो तू, गाजर झालाय तुझा. तिथं खाली बघ,
ए सेक्रेटरी, ए सेक्रेटरी, अरे त्या बालवाडीच्या शेडचा काम आमच्या मायाला देशील काय?
खाली बस, खाली बस सावकाश. कुणाला?
आमच्या मालावरच्या मायाला.
मला वाटतं मायाला.
हो, अरे तो वेल्डिंग कसला करतो माहिती आहे? तो कोणाचा मणका मिणका तुटला असेल तिकडे पण शॉट मारतो.
अरे तात्या आलेच ना आता, आता बघतील काय करायचं तू.
अरे ते सर काय बालवाडी बालवाडी घेऊन बसलं, 3 तास झालं नसता रामायण बालवाडी बालवाडी. अरे तुला सांगता आमची भावकी धड असते ना, तिकडे मालावर आम्ही जरा ताजमहाल बांधला असता.
काय काय काय
अरे तिकडे मालावर ताजमहाल बांधला असता, भावकी धड असते ते आमची.
तुमची भावकी दर असते तर ताजमहाल बाजूला असतो माझ्या मालावर.
मग काय म्हणजे मग काय
अरे चिनकड जागा देतील तेव्हा ना. पहिले आधी खोपटी बांधा तुम्ही बाजूला घराच्या. ताजमहाल बांधतायत. भावकी कशाला हवी खोपटी बांधायला? खोपटी बांधा आधी पहिले.
बरं मी काय म्हणतोय बाबा, तुझं आटप लवकर, पब्लिक कंटाळा लागले रे.
हो पब्लिक कंट्रोल तुम्ही. अरे तू काय हे एक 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 येत गेलं त्यांना निस्तारता. आता तुम्ही आलं, तुम्हाला निस्तारलं. बरं तुम्ही काय करा, एक काम करा, बसून घ्या.
हो बसतो मी, बसतो मी, पण हे आमच्या मुंबईतून पाहुणे आले ना माझ्यासोबत.
तात्या गावकर आले, बसून घ्या जरा. हो काल भेट झाली त्यांच्या बरोबर. जरा उठा तुम्ही. हा बसा बसा. उठो बैठो, एकदा उठो, आता बैठो. मंडळी, मुंबईत पाहुण्या मंडळी आलेली आहेत. गावचा सेक्रेटरी या नात्याने त्यांची मी उठबस केलेली आहे. बघत येऊ का नाही? हा बसा बसा. तर मंडळी, आज आपल्या या कार्यक्रमासाठी, बालवाडीच्या उच्चाटनासाठी आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तात्या गावकर इथे उपस्थित लाभलेले आहेत. हे आमच्या तात्या गावकर ओळख करून देतो. तात्या, हे आपली गावची मंडळी सगळी. हा इंग्लिश भाषण आहे डबरबाईचा. टाळ्या होत्या टाळ्या.
अरे तो बसलाय काय बघ कसा आणि पाया काय करतोस?
आधी नाही काय सांगायचं
ताते लाल करडी तीच काय? Hello friends, inspector Tatya Gavkar
आणि आमच होता आणि मी कसं बोलतोय?
and my all ग्रामस्थ.
मस्त मस्त.
तसं नसतं. तो बोलतोय ना.
ABCD ABCD F G H I J K L M P Q R S T Y Z.
जबरदस्त पोरा नाव काढला मुंबईत जाऊन.
QPRST
अरे एसटीचं मेल्या बंद संप आहे.
QPRST U X Y Z. ABCD ABCD F H I J K L M Q P R S Y Z.
जबरदस्त जबरदस्त.
A B C D. त्याला पण समजलंय तो तो हा तूच तूच. E F G H
अरे आय घाल, आय घाल.
H I J K L M Q P R S Y Z.
अरे माझी नव.
पुढचा दबराट आहे, पुढचा दबराट आहे का?
ABCD ABCD F G H I J K L M Q P R S Y Z Q P R S T U X Y Z.
काय गावात येतोय आता.
MSCB BSNL लाईटीचं बिल, पाण्याचं बिल.
अरे उच्चाटन होऊ दे, लाईटचा नंतर बघू.
ए बाबा, तू काय बोलतोस ते तुला तर समजते ना? हा मग ठीक आहे, मला काय इंग्लिश इंग्लिश येत नाही ना, मग चालू दे तुझं आपला.
COVID-19 16, COVID-19 30 60 90. थांबा, हात थांबा.
उच्चाटन होऊ दे, मग संध्याकाळी बसू.
ABCD ABCD F G H I J K L M Q P R S Y Z Q P R S T Q P R S T U X Y Z. गाववाले QPRST, Mumbaikar QPRST U X Y Z. ABCD ABCD F G H I J K L M Q P R S Y Z.
ए बाबा, भारी बोलतोय.
A for आंबा,
जबरदस्त
बी फॉर बेमटांबा, सी फॉर टामटांबा आणि के फॉर खांबा. ABCD ABCD F G H I J K L M Q P R S Y Z Q P R S T U X Y Z Y Z Y Z. तात्या लवकर Y Z Y Z.
जबरदस्त जबरदस्त. टाळ्या होत्या, टाळ्या. पोरा आईची बघतो नाव काढला हो मुंबईत जाऊन. मस्त भाषण आवडलं मला. आपल्या गावात जेवढे काय कार्यक्रम होतील भाषणाची ऑर्डर मी तुलाच देईन. बरं एक काम कर, घरात जा, आम्हाला सांग 5 पानाचा इडा, हा 2 सुपाऱ्या, तांदळाचं कडे आणि पत्ता आहे, भेंडीचा पान घे आणि भेंड्यात नेऊन ठेव.
पत्ता
नजर नको लागायला, भाषण कसला केला आहे, नजर नको लागायला, भाषण बघा काय झालंय. बरोबर लय भारी केलं.
बस बस. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला भाषण?
तिला सांगते ना.
आपल्या गावचे तात्या गावकर माझ्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. तात्या, तुम्ही काय बोलणार? तुमचे आभार व्यक्त करतो. हा, आणि तुमच्या सर्वांचे पण आतापर्यंत झालेला कार्यक्रम तुम्ही व्यवस्थित शांततेने बसून एकदम ऐकलात, सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलात, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. आणि हा बालवाडीचा उच्चाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर आजच्या या पूजेच्या निमित्त आमचा नाटकाचा कार्यक्रम होता, त्याचा सुद्धा शेवट झालेला आहे इथेच असं मी.